तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, बीड पोलीस पाटील भरतीचा जो काही पेपर आहे तो बघा या ठिकाणी 22 फेब्रुवारीला होणार आहे. पहा, अतिशय मोजके दिवस आहेत आणि 26 जानेवारी निमित्त मित्रांनो ऑफर फक्त आजच्या दिवस असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 200 रुपयाच्या PDF 10,000 प्रश्नाच्या फक्त 199 रुपयाला मिळणार आहेत. पहा, अतिशय चांगली सुवर्ण संधी. बघा, तुम्ही इथून मागचे व्हिडिओ पहा, 250 रुपयाच्या कमी आपण PDF देत नसतो, कारण की PDFला भरपूर चांगली क्वालिटी आहे. तुम्हाला या ठिकाणी बीड जिल्ह्याचे प्रश्न मिळणार आहेत, चालू घडामोडी मिळणार आहेत, त्याचबरोबर सगळे टॉपिक तुम्हाला मिळणार आहे. बघा, गणित बुद्धिमत्ता सकट मिळणार आहे. पहा, त्यामुळे मित्रांनो आजच्या दिवस ही ऑफर असणार आहे. 250 रुपयाच्या PDF फक्त 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त 199 रुपयाला मिळणार आहेत. पहा, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी फोनपे आणि गुगल पे मध्ये जायचं आहे. 9325230840 हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. यावरती तुम्हाला 200 रुपयाचे जे काही PDF आहेत मित्रांनो, 250 रुपयाचे आहेत, त्या फक्त 199 रुपयाला मिळणार आहेत. त्यामुळे 199 रुपये तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे पहा, आणि त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवायचा आहे. पहा मित्रांनो, गावातल्या गावामध्ये नोकरी आहे, योग्य दिशेने अभ्यास करा, यश नक्कीच तुमच्या हातात आहे. पहा, त्यामुळे मित्रांनो हा चान्स सोडू नका. तुमच्या गावामधली तुमची जागा फिक्स आहे. पहा, तुमच्या कॅटेगरीला ती जागा असेल तर बघा या ठिकाणी दुसऱ्याला फॉर्म भरता येत नाही, त्यामुळं संधीचं सोनं करा. या ठिकाणी जर पाहिलं तर ही भरती मित्रांनो वारंवार येत नसते. पहा, ज्यावेळेस जागा रिक्त होत्या तेव्हाच निघत असते. जशी पोलीस भरती मित्रांनो दरवर्षी निघते, तशी पोलीस पाटील भरती मित्रांनो खूप दिवसातून निघते. त्यामुळं संधीचं सोनं करून घ्या. पहा, फक्त आजच्या दिवस वापर आहे मित्रांनो, 26 जानेवारी निमित्त ऑफर असणार आहे. 10,000 प्रश्न मिळणार आहे मित्रांनो, 250 रुपयाला नाही तर मित्रांनो 199 रुपये तुम्हाला या ठिकाणी फोनपे गुगल पे करायचे आहेत. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देणार आहे. 9325230840 मित्रांनो हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. संधीचं सोनं करा मित्रांनो, बोटावर मोजण्याजोगे दिवस आहेत. पहा, शेवटच्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी पहा मॅच जिंकता येते. बघा, शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा क्रिकेटची मॅच जिंकत असते. तसंच बघा शेवटच्या महिन्यामध्ये जो काही ताकद लागते बघा ती पूर्ण वर्षामध्ये लागत नसते. त्यामुळे जबरदस्त पुश करायचा आहे पहा आणि जबरदस्त अभ्यास करायचा आणि आपलं नाव फायनल लिस्टमध्ये आलंच पाहिजे असं या ठिकाणी आपल्याला करून दाखवायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी 10,000 प्रश्नाचे PDF असणार मित्रांनो. फक्त आजच्या दिवस मित्रांनो 199 रुपयाला आहे, नाहीतर मित्रांनो परत ही 250 रुपयाला होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला डिस्काउंट भेटणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर घ्या. 200 रुपये मित्रांनो 199 रुपये आपण कुठेही खर्च करतो, जास्त काय सांगत नाही. 9325230840 मित्रांनो आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, यावरती 199 रुपये पाठवा आणि त्याच नंबरला मित्रांनो त्याचा स्क्रीनशॉट सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल.